हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा सर्वजण? आशा करते की सर्वजण ठीकच असणार. तर हे बघा, मी बनवलेली आहे भेंडीची भाजी. तर तुमची पण भेंडीची भाजी चिकट होते का? तर वापरा ही ट्रिक मी जी वापरली आहे, मी अशा पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा, अजिबात चिकट होत नाही आणि मुलं पण आवडीने खातात. हे बघा, मी पण मुलाचा टिफिन भरते आणि माझी मुलं तर खूप आवडीने खातात. तर या पद्धतीने बनवा तुम्ही, तुमची पण भाजी अजिबात चिकट होणार नाही. तर मी कशा पद्धतीने बनवलेली आहे ते तुम्हाला मी आज सांगणार आहे या रेसिपीमध्ये. तर एकदम सिंपल पद्धतीने बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या मुलांना तर खूप आवडते भेंडीची भाजी. बघू शकता किती सुटसुटीत आणि अजिबात चिकट नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण आता भेंडीची भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, तर रेसिपी पूर्ण बघा. हे बघा, मी भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून अशी कापून घेतलेली आहे आणि सगळ्यात पहिले भेंडीला ना तव्यावर असं भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही, हलकं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्याचं असं भाजल्याच्या नंतर ना त्याचा चिकटपणा सगळं निघून जातो, त्यामुळे आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर भेंडीना सगळी सुकी करायची आहे, नंतरच आपल्याला हे प्रोसेस करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे. तर मी आता पुरत तुम्हाला दाखवते एकदा मी कशी भाजून घेतलेली आहे भेंडी. हे बघा, मी तिथे तवा ठेवलेला आहे, तवा छान असा गरम झालेला आहे. त्यामध्ये मी हे बघा भेंडी अशी स्वच्छ धुवून सुकून कापून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. आता यावर ना तेल टाकायचं आहे, थोडंसं, अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. तर तेल टाकण्यामुळे भेंडीना अजिबात तेल टाकून असं भाजून घ्यायचं अगोदर थोडंसं, त्यामुळे ना भेंडी अजिबात चिकट होणार नाही. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी तेल घातलेलं आहे आणि आता छान असं पलटी पलटी करत राहते, छान असं परतून घेते भेंडीला. सगळीकडून आपली भेंडी छान अशी भाजली पाहिजे. तर आपली भेंडी चिकट होणार नाही यासाठी असं आपण भाजून घ्यायचं आहे आणि आपली भेंडी पण थोडी भाजून जाईल आणि आपल्याला नंतर जास्त शिजवायची गरज नाही, म्हणजे फ्राय करायची गरज नाही जास्त. तर अशा पद्धतीने छान भेंडी अशी थोडी डार्क पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही इथे.
बघा, भेंडीला असं थोडेसे काळसर काळसर असे डाग पडलेले आहेत. तर अशा पद्धतीने छान पूर्णपणे जास्त भाजून घ्यायची नाही भेंडी, नाही तर नुसतंच तुम्ही भाजून घेताल भेंडी. अर्धी कच्ची ठेवायची आपल्याला, म्हणजे कोरभर भाजून घ्यायची आहे आपल्याला भेंडी. बाकीचे आपण नंतर फोडणी देऊन भाजून घेणार आहोत. हे फक्त आपल्याला ना भेंडी चिकट होणार नाही यासाठी असं करायचं आहे. मी माझी आई पण अशाच पद्धतीने बनवायची, त्यामुळे मी पण अशाच पद्धतीने बनवते. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुमची पण भेंडी चिकट होणार नाही. आणि नक्की कमेंट करून मला सांगा की कशी बनली आहे तुमची भेंडी. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आवडले असेल तर. तर हे बघू शकता तुम्ही, आता मी भेंडी इथे काढून घेतलेली आहे. आता मी इथे कढाई ठेवलेली आहे. कढाई छान अशी तापलेली आहे. त्यामध्ये मी तेल घालणार आहे. आणि भेंडीची भाजी करताना ना तेल पण थोडं अधिकच घालायचं आहे, कारण की ना कोणी कोणी कमी तेल घालतात ना, त्यामुळे पण चिकट होते आणि कढाईला सगळा मसाला बिसाला सगळं चिपकून जाते. त्यामुळे ना असं तेल थोडं जास्तच घालायचं भेंडीच्या भाजीला. बघा तुम्ही, हे बघा राई घातलेली आहे, जिरे घालायचे आहेत. मी इथे लसूण मिरची कुटून टाकते, पण यावेळेस मी टाकलेली नाही आहे. इथे मी लसूण बारीक चिरून घेतलेला आहे आणि मिरची पण दोन तुकडे करून घेतले, दोन तीन एकाचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहे लालसर होईपर्यंत. लसूण पण भाजून घ्यायचं आहे, मिरची पण छान भाजून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी माझ्याजवळ हिरवी मिरची नव्हती म्हणून मी इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरच्या नाही टाकायच्या तर लाल मिरची पावडर पण नंतर घालू शकता, पण मी इथे मिरची घातलेली आहे. आम्ही मिरची घालतो, जास्त लाल मिरची पावडर नाही घालत हिरव्या भाज्यामध्ये. तर अशा पद्धतीने असं हे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे छान भाजलं ना यामध्ये आपण हे बघा बघू शकता, मी मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक असा लांब लांब कापून घेतलेला आहे आणि सगळा असा चुरा करून घेतलेला आहे, त्याची म्हणजे अलग अलग पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि भेंडीसोबतच घालायचा आहे तो, अगोदर घालायचा नाही, कारण की ना या कांद्याबरोबरच आपली भेंडी पण छान अशी फ्राय होऊन जाईल. कांद्याला पण पाणी सुटतं ना, त्यामुळे छान असं भेंडी पण फ्राय होऊन जाईल. अजिबात भेंडीच्या भाजीत जर पाणी घालायचं नसतं तरी पण कधी कधी कढाईला चिकटते ना, त्यामुळे ना आता अजिबात चिकटणार नाही भेंडी, कारण की आपण कांदा पण सोबतच घातलेला आहे आणि कांदा असा पण छान लागतो, थोडा कचकच दाताखाली आला ना खूप मस्त लागतो कांदा. त्यामुळे अशा पद्धतीने मी कांदा घातलेला आहे आणि माझ्या मुलांना पण अशा पद्धतीने खूप आवडते, त्यामुळे मी अशाच पद्धतीने बनवते. तुम्हाला कसं वाटते नक्की कमेंट करून सांगा.
तर इथे बघा, छान मिक्स करून घेतलेला आहे मी. आता यामध्ये मी मसाले घालणार आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. छान मिक्स करून घ्यायचा आहे कांदा. कांदा पण छान मिक्स झाला ना, त्यामुळे भेंडी आपली छान अशी फ्राय होऊन जाते. हे बघा, मीठ घातलेलं आहे मी चवीनुसार. मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे, धनिया जिरा पावडर असलं तर घालायचं आहे, लाल मिरची पावडर, हे सगळे मसाले घालून घ्यायचे. मी लाल मिरची पावडर थोडंच घातलेलं आहे, कारण की आपण मिरची पण घातलेली आहे अगोदर, धनिया पावडर घातलेला आहे आणि थोडंसं गरम मसाला घातला, एकदम थोडासा. तर अशा पद्धतीने छान असे मसाले टाकलेले आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळे मसाले आपल्याला भेंडी आणि यामध्ये. अशा पद्धतीने बघा किती छान मसाला सगळा मिक्स झालेला आहे. आणि अजिबात झाकून ठेवायचं नाही आहे. झाकून ठेवलं ना त्यामुळे पण चिकट होते भेंडी. तर अशा पद्धतीने झाकून नाही ठेवायचं आहे भेंडीला आणि भेंडीचा कलर पण चेंज होतो ना, त्यामुळे झाकून नाही ठेवायचं आहे. असंच आपल्याला भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण छान मिक्स केल्याच्या नंतर छान अशी फ्राय करून घेऊ, म्हणजे शिजून घेऊत आपली भेंडी छान. कुणाकुणाला भेंडीची भाजी आवडते नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही सिंपल साधी रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर आपण आता या भाजीला शिजून घ्यायचं आहे छान. तर बघू शकता तुम्ही, मी छान असं सारखं मी हलवत राहते. एकदा शिजू दिलं आणि झाकूनच नाही, म्हणजे सॉरी, तुम्ही असं हलवत नाही राहिलं ना तर भेंडीची भाजी ना कढईला लागू शकते, मसाले पण जळू शकतात. त्यामुळे सारखं थोड्या थोड्या वेळाने असे हलवत राहायचं आहे भेंडीला. आणि फास्ट गॅस करायचा नाही, गॅस कमीच राहू द्यायचा आहे. पहिले पहिले फास्ट करायचा, नंतर कमीच राहू द्यायचा आहे. आणि असं सारखं भेंडीला हलवत राहायचं आहे, कारण की भेंडी ना सगळ्या बाजूने कांदा आपला भेंडी सगळी अशी छानपैकी शिजून जाईल. त्यामुळे बघू शकता आपली भेंडी किती सुटसुटीत झालेली आहे.
अशा पद्धतीने आपण छान अशी भेंडी शिजवून घ्यायची आहे. भेंडीला आता आपण अगोदर शिजवलेलं आहे, शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे फ्राय करून घेतलेलं आहे, तर जास्त वेळ लागणार नाही आता. तर हे बघू शकता तुम्ही, आपली भेंडी आता तयार झालेली आहे भेंडीची भाजी. तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा अशा पद्धतीने, नक्की आवडेल तुम्हाला, तुमच्या मुलांना पण. बघू शकता आता ते मी गॅस बंद केलेला आहे आणि आपली भेंडी पण छान शिजलेली आहे, बघू शकता. झाकून ठेवली ना तर एकदम चपटी होऊन जाते भेंडी आणि चव पण लागत नाही. त्यामुळे बघा अशा पद्धतीने मी झाकून ठेवलेली नाही अजिबात, अशा पद्धतीने बनवलेली आहे. तर आता आपली भेंडीची भाजी तयार आहे खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही, कांदा पण असा छान भाजलेला आहे आणि थोडा असा कचर कचर लागतो ना तर खूप आवडतो आमच्या मुलांना आणि आम्हाला सगळ्यांनाच आवडतो. त्यामुळे ना मी अशा पद्धतीने बनवते. तुम्हाला जर कांदा बारीक चिरून घालायचा असेल तसं पण तुम्ही घालू शकता. Thank you.